नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास पुढील भागामध्ये आजी भावनावर खूप अत्याचार करते, खूप त्रास देते. एवढंच काय, तिला तिच्यासमोर नाकही घासायला लावते. भावना बिचारी जे जे आजी सांगेल ते ते करत असते. सिद्धू घरी येतो आणि मोठ्याने ओरडतो, आजी. भावनाशी अशा प्रकारे वागल्यामुळे सिद्धू खूप गोंधळ घालतो. आजी म्हणते, ठीक आहे, तुला वाटतं ना आमचं चुकलं? संपत, रेणुका, आदिराज, निलांबरी, सिंचना, तुम्ही सगळ्यांनी अवलक्षीने समोर लोटांगण घाला, तिचे पाय धरा, माफी मागा. सिद्धू म्हणतो, आजी माझा हा उद्देश नव्हता. आजी म्हणते, जोपर्यंत हे सगळे तिच्या पायाशी लोटांगण घालत नाही तोपर्यंत मी एक अन्नाचा कणही घेणार नाही. हे अवलक्षणीने तुझे कान भरले. सिद्धू म्हणतो, नाही, भावना मॅडमने मला काहीच सांगितलं नाही. आजी विचारते, मग कोणी सांगितलं? पण सिद्धू काही बोलत नाही. आता आजी मोठ्याने ओरडते, कोणी सांगितलं? ठीक आहे सिद्धू आणि अवलक्षीने तुम्ही जा आतमध्ये. इकडे जानूला झोप लागते आणि जागी होऊन बघते तर सगळं घर सजवलेलं असतं. जानू म्हणते, जयंत अरे हे काय केलंस? जयंत म्हणतो, जानू हे सगळं तुझ्यासाठी. ती म्हणते, अरे पण मला तर जायचं होतं. जयंत तू म्हटला होता ना तू बदललास म्हणून. तो म्हणतो, जानू मी बदललो गं, पण आज तू कुठेही जायचं नाही. संतोषच्या वागण्यामुळे विनाला खूप अपराधी वाटतं. ती सगळ्यांना सांगण्याचा प्रयत्न करते की हे बदललेत. जानूला खुश करण्यासाठी जयंत तिच्या माहेरी गाडी पाठवतो आणि सगळ्यांना बोलवतो, पण लक्ष्मी मात्र संतोषला घरी ठेवते. सिद्धू आणि भावना आत जातात. आजी सगळ्यांना विचारते, त्या नटमोगरीने सांगितलं नाही मग कोणी सांगितलं? खरं खरं सांगा. संपत म्हणतो, आई अगं खरं काय सांगायचं, तिच्याशिवाय कोण सांगणार? आजी म्हणते, नाही मला माहिती आहे त्या अवलक्षणीने सिद्धूला काहीच सांगितलं नाही, तुमच्यातून कुणीतरी सांगितलं. आता खरं बोला, कुणी सांगितलं? कुणी काहीच बोलत नाही. आजी म्हणते, ठीक आहे, उद्या घरामध्ये गॅस नाही पेटणार, अन्नाचं एक कणही शिजणार नाही. माझा उद्या निर्जळी उपास असणार आणि तुमचा सगळ्यांचा. जोपर्यंत सांगत नाही की सिद्धूला कुणी सांगितलं तोपर्यंत असंच चालत राहणार. संतोष गाडीवर बसतो आणि म्हणतो, गाडी आली काय, बसले काय, सगळे गेले काय? मला नाही नेलं, पण मला माहिती आहे ना विनाचं मला नक्की बोलवणं येणार. भावना ऑफिसला निघते. तिला सोडण्यासाठी सिद्धू बाहेर पडतो. पायऱ्या उतरत असताना आजी सिंचनाला खुणवते. सिंचना स्माईल करते आणि पाण्याचा पाईप भावनावर पकडते. पण सिद्धू ओळखतो आणि मध्ये येतो आणि म्हणतो, भावना मॅडम तुम्ही चला चला. हे सिंचनाचं वागणं बघून भावना चांगलीच हादरते. सिद्धूमध्ये आलेल्या बघून आता पुन्हा एकदा सगळेच हादरतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.